गुरुवारी चुकूनही करु नका ही 14 कामे, अचानक नुकसान सोसावे लागेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित केला आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूजींची भक्तिभावाने पूजा केल्याने सुखसमृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. गुरुवारची प्रकृती क्षिप्र आहे. गुरुवार ब्रह्मा आणि बृहस्पतीचा वार आहे. भाग्य जागृत करण्यासाठी आणि दीर्घायू होण्यासाठी या दिवशी व्रत करण्याचे विधान आहे. या दिवशी देवदर्शनाचे देखील खूप महत्त्व आहे. पण काही कामे अशी आहेत जी निषिद्ध मानली आहेत. चला तर पाहूया ती कोणती कामे आहेत. 1. या दिवशी शेविंग करणे टाळावे. शरीराच्या कुठल्याही भागाचे केस कापू नये, नाहीतर संतान सुखात अडथळे येतात. या दिवशी नखे देखील कापू नये. 2. दक्षिण पूर्व नैऋत्य दिशेत प्रवास करणे वर्जित आहे. विशेष म्हणजे दक्षिण दिशेत दिशाशूल असतं. प्रवास करणे आवश्यक असल्यास दही किंवा जिरे खाऊन घराबाहेर पडावे. 3. गुरुवारी जेवणात वरून मीठ वापरू नये. याने आरोग्यावर प्रभाव पडतो आणि प्रत्येक कार्यात अडथळे निर्माण होतात. मीठ खाल्ल्याने गुरु अस्त होतो. 4. या दिवशी दूध आणि केळी खाणे वर्ज्य मानले गेले आहे. 5. या दिवशी गुरुदेवता, वडील, आजोबा आणि धर्म यांचे अपमान करू नये. 6. या दिवशी कपडे धुणे वर्ज्य असतं. 7. या दिवशी लादी पुसणे टाळावे. असे केल्याने गुरुग्रह अशुभ फल देतात. 8. या दिवशी खिचडी खाणे टाळावे. 9. गुरुवारी स्त्रियांनी केस धुवू नये. याने गुरुग्रह कमजोर होत आणि संपत्ती सुखात कमी येते. 10. गुरुवारी पूजापाठ संबंधित सामान, डोळ्यांशी निगडीत वस्तू, टोकदार वस्तू जसे चाकू, कात्री, भांडक्ष खरेदी करू नये. 11. स्टील आणि लोखंडी वस्तू. वास्तूनुसार गुरुवारी लोखंडी किंवा स्टीलच्या वस्तू जसे की स्वयंपाकाची भांडी किंवा साधने वापरणे टाळावे. हे धातू मंगळाच्या प्रभावाखाली आहेत असे म्हटले जाते, ज्यांची सकारात्मक ऊर्जा या दिवशी बृहस्पतीशी टक्कर देऊ शकते. 12. असे मानले जाते की गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस आहे आणि देवी लक्ष्मी संपत्तीची नियंत्रक भगवान विष्णूंची पत्नी आहे. म्हणूनच गुरुवारी जेव्हा कोणी पैसे देतो तेव्हा भगवान विष्णू क्रोधित होतात, कारण ती व्यक्ती आपल्या पत्नीपासून वेगळे होण्याचा निर्णय घेते.
13. गुरुवारी काय काम टाळावे? गुरुवारी मीठ खाऊ नये, याने आरोग्यावर वाईट परिणाम होतो आणि प्रत्येक कार्यात अडथळे निर्माण होतात. या दिवशी दूध आणि केळी खाणे वर्ज्य मानले गेले आहे. या दिवशी कपडे धुणे, लादी पुसणे देखील वर्ज्य मानले गेले आहे. 14. याशिवाय या दिवशी नखे कापू नयेत. या दिवशी गुरु कमजोर झाल्यास घरातील सुखसंपत्ती नष्ट होते असे मानले जाते. 15. गुरुवारचा दिवस असल्याने कोणीही उधारीचे व्यवहार करू नयेत. या दिवशी स्नान केल्याशिवाय राहू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.